जय नरहरी. ऋग्वेद सुवर्ण वार्तामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. श्री स्वर्णकार गणेश मित्र मंडळ सहदा येथे सोनार समाजाचा नंदुरबार जिल्ह्यातील मानाचा गणपती समजला जाणाऱ्या गणेश उत्सव मंडळात या वर्षीचा देखावा सराफा व्यवसायावर आधारित असल्याने हा देखावा बघण्यासाठी दुरून दुरून भक्तांची लागते रीघ. संपूर्ण सोनार समाजाला अभिमान वाटावा असे कार्य नंदुरबार जिल्ह्यातील सहदा या शहरात मागील 80 वर्षापासून श्री स्वर्णकार गणेश मित्र मंडळाद्वारे निरंतर गणेश उत्सव साजरा करून केले जात आहे. दरवर्षी श्री स्वर्णकार गणेश मंडळाद्वारे विविध देखावे साजरे केले जात असून ह्या मंडळाचे देखावे बघायला संपूर्ण सहदा शहरातील लोक या गणेशाचे दर्शन घेतात व गणेश मूर्तीच्या बाजूला सोनार समाजाचे आराध्य दैवत संत शिरोमणी नरहरी महाराजांचे सुद्धा दर्शन घेतात. मागील 80 वर्षापासून सुरू असलेल्या श्री स्वर्णकार गणेश मित्र मंडळ सहदा गणेश उत्सवात संपूर्ण सहदा शहरातील सोनार बांधव मोठ्या आनंदाने सहभागी होऊन समाजाच्या ऐक्याचा हा उत्सव साजरा करतात. या वर्षी या देखाव्यामध्ये गणेश भगवान, त्यांचे शेजारी संत शिरोमणी नरहरी महाराज, समोर सोनार कारागीर सोनाचे दागिने बनवताना, काउंटरवर सोनार व्यावसायिक समोर बसलेल्या ग्राहकांना दागिने दाखवतानाचा सुंदर व अप्रतिम असा देखावा बनविलेला आहे. ह्या देखाव्यातून सोनार समाज हा कष्टकरी बांधवांचा आधार असून प्रत्येकाच्या सुखदुःखात सहभागी होत असतो. प्रसंगी रात्री बेरात्री आर्थिक मदत करून तो सर्वांच्या दुःखात सहभागी होत असून घरात विवाह मंगल प्रसंगी दागदागिने बनवून प्रत्यक्ष त्यांच्या कार्यात सुद्धा सहभागी होत असतो. म्हणजे सोनार हा प्रत्येकाला आपल्या घरातीलच सदस्य वाटतो, हेच या देखाव्यातून दाखविण्याचा प्रयत्न केला असून ह्या देखाव्याची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रात होत आहे. असे देखावे संपूर्ण महाराष्ट्रात विविध कार्यक्रमाप्रसंगी दाखविल्यास सोनार समाजाप्रती सामान्य लोकांचा विश्वास वाढेल. सहदा शहरातील या गणपतीला मानाचे स्थान असून हा उत्सव साजरा करण्यासाठी सर्व सोनार एकोप्याने सहभागी होतात. युवक, माता भगिनी, अबालवृद्ध, बालक ह्यात सहभागी होतात. सोनार समाजांनी समाजाकडून वर्गणी घेऊन मोठी मोठी भवन बांधण्यापेक्षा असे उत्सव साजरे केल्यास नरहरी महाराजांप्रती भक्ती व श्रद्धा वाढेल व सोनार समाज हा आपल्या परिवारातीलच असल्याची भावना सामान्यांना निर्माण होईल.
श्री स्वर्णकार गणेश मित्र मंडळाचे स्वर्णकार समाज प्रसार वाहिनी ऋग्वेद सुवर्ण वार्तातर्फे व सर्व समाज बांधवांतर्फे आपल्या कार्याला हार्दिक सलाम. धन्यवाद. जय नरहरी.
स्वागतम. आलेल्या सर्व गणेश भक्तांचे श्री सुवर्णकार गणेश मित्र मंडळ शहादा आपल्या 80व्या वर्षात मनपूर्वक सहर्ष स्वागत करीत आहे. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. भक्तगण हो, दरवर्षी आम्ही आपल्यासमोर वेगवेगळे देखावे सादर करीत असतो. यावर्षीही आम्ही आपल्यासमोर एक देखावा घेऊन आलो आहोत. देखाव्याचे नाव आहे पारंपरिक पद्धतीने काम करणारा सोनार. भक्त हो, आपण सर्व जाणतो की आपल्या हिंदू धर्मात सोनार समाजाचे किती महत्व आहे ते. व्यक्तीच्या जन्मापासून तर थेट मृत्यूपर्यंत सोनार समाज सर्वांच्याच कामी येतो. त्यांचं सहकार्य सगळ्यांनाच लाभत असतं. हा समाज पारंपरिक व्यवसायात हातोडी, एरण, पकड, फुंकणी इत्यादी हत्यारे व बागेश्वरीचा वापर करत असतो. अत्यंत प्राचीन व सनातन असणारा हा समाज विविध ग्रंथात, पुराणात याचा उल्लेख सापडतो. अनेक संत महात्मे या समाजात होऊन गेले. अत्यंत शांतताप्रिय व कर्मनिष्ठ समाज म्हणून या समाजाची ओळख आहे. सोनार समाजात अनेक उपपोटशाखा आहेत. उदाहरणार्थ दैवज्ञ, अहिर, लाड, वैश्य, पांचाळ पाच गोत्रांचा, विश्वब्राह्मण, बंजारा, टाक, मारवाडी अशा 125 गोत्र व विविध पोटजाती आहेत. पूर्वी हा समाज एकच होता. आजही एकमेकांची गोत्र एकमेकांशी जुळतात. दैवज्ञातील गोत्रे पांचाळ, लाड, अहिरमध्ये सापडतात. सोनार समाज हा मूळ हिंदू धर्मीय समाज आहे. विश्वकर्मापासून हा समाज उत्पन्न झाला. बागेश्वरी मूळ कालिका असल्यामुळे कालिका व विश्वकर्मा समाजाचे मुख्य दैवत असून महादेव, खंडोबा, भैरोबा, विठ्ठल, बालाजी हे कुलस्वामी आणि तुळजाभवानी, रेणुका, योगेश्वरी, शिरसिंगी कालिका आदी कुलदेवता आहेत.
भाविक हो, सुवर्णकार समाजामध्ये अहिर शाखेतील 36 गोत्र आणि कुळं आहेत. या सुवर्णकार समाजामध्ये आतापर्यंत 22 संत होऊन गेलेले आहेत. भाविक हो, अशा पद्धतीने हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्त्व असणारा हा समाज आजही शांततामय पद्धतीने आपले जीवन व्यतीत करतो आहे.